ऐका ना, परफेक्ट बेकरी स्टाईल ढोकळा शिकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय योग्य प्रमाणासह हा व्हिडिओ दाखवला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. बघा, तिने अगदी परफेक्ट प्रमाणात आणि मस्त मऊ स्पंजी असा ढोकळा केला आहे. तर एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळूनच घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे बारीक रवा, एक 1.25 चमचा साखर, त्यानंतर लिंबाचा रस, हळद आणि मीठ टाकले. आता हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घेतलेत. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी टाकून छान हे फेटून घ्यायचं आहे. एकाच पोझिशनमध्ये हे फेटून घ्यायचं आहे. बघा, खूप वेळ फेटायचं आहे, तेव्हाच आपला ढोकळा छान असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतो. तर तुम्ही जेवढं फेटत जाल ना तेवढं ते पीठ फेसाळ आणि मस्त असं फुगल्यासारखं होतं बघा. तर खूप वेळ असं छान मोठं ताट किंवा परात घेऊन असं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ढोकळ्याला खूप सुंदर जाळी पकडली जाते. तर ही खूप खास ट्रिक आहे बरं का. तर चला मग आता बघूयात आपण अजून ह्याच्यामध्ये कोणकोणते जिन्नस घालायचे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडणारच आहे आणि ह्या परफेक्ट रेसिपीसाठी प्लीज एक लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मस्त असं फेटून झालेलं आहे, भरपूर वेळ फेटलं आहे. त्यानंतर आता ज्या ताटामध्ये आपण ढोकळा करणार आहोत त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून खाली जाळी ठेवली आहे आणि ताट गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर एक मोठं बाऊल इतकं पीठ घेतलेलं, त्यासाठी 2 इनोच्या पुड्या घेतल्या. इनोवर थोडंसं पाणी टाकायचं आणि मग फेटून घ्यायचं. आता हे सगळं बॅटर ताटामध्ये सेट केलं आहे आणि आता हे वाफलायला आपण ठेवलं आहे. तर इकडे एका साईडला बघा तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण मिरच्या तळून घ्यायच्यात. मिरच्या धुवून त्याच्यामध्ये पुसून त्याच्या मधोमध चीर पाडून मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर अगदी जसं सांगितलं आहे ना त्याच प्रमाणामध्ये ढोकळा तुम्ही करून बघा, अजिबात चुकणार नाही. आणि काही शंका वाटल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचं उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, सगळ्याच कमेंटला मी उत्तरं देते, त्यामुळं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. आता बघा, मिरच्या तळून झाल्यानंतर त्याच्यावर मीठ भुरभुरायचं. नंतर त्याच तेलामध्ये एक मोठा चमचा मोहरी टाकलेली आहे. जेवढी मोहरी तुम्ही घालताल ना तेवढं ढोकळ्यामध्ये ती खूप सुंदर लागते. तर छान मोहरी तडतडून द्यायची आहे, लगेच काढायचं नाही. तर इथं 4 चमचे साखरेचं पाणी केलेलं आहे. तर हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. आणि त्या तेलामध्ये बघा आता साखरेचं पाणी आपल्याला ओतायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असा तडका बसलेला आहे, एक नंबर साखरेचं पाणी झालंय. आता बघा ढोकळा आपला तयार झालाय की नाही बघूयात. तर चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता. तर बघा चाकूला अजिबात काही चिटकलेलं नाही आहे, म्हणजे आपला परफेक्ट असा ढोकळा तयार झालेला आहे. आता हा थोडासा थंड झाल्यानंतर बाहेर काढायचा आहे. आणि बघा आता थोडाच गरम असतानाच छान त्याच्या वड्या पाडून घेतोय, म्हणजे ढोकळ्याचे काप करून घेतोय आपण. अगदी केकसारखा मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पंजी हा ढोकळा झालेला आहे. तर बघा आता ह्याचे काप म्हणजे वड्या पाडून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर मगाशी जी फोडणी तयार केली होती ती घालणार आहोत. तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी घालू शकता, परंतु जेवढं पाणी घालाल तेवढं छान असा ढोकळा मस्त लागतो. तर खूप मला तर खूप आवडतं हे गोड पाणी आणि त्याचबरोबर ही तडकलेली मोहरी एक नंबर लागते. तर बघा पाणी आपलं आता टाकून झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही ह्याच्यावर शेवसुद्धा बारीक शेव असते ना जी 0 नंबरची मिळते तीसुद्धा घालू शकता. आता मी इथे मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर ह्याच्यावर तुम्ही मिरच्या ठेवून छान हे सर्व करू शकता. तर मस्त असा आपला ढोकळा तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.